अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
I I और सुषमा मिश्रा रहने वाले रेवा जिला गेट नंबर तीन के बाहर.
शिर्डीचा प्लॅन केव्हा करतास करा लवकर. जर तुम्हाला माझ्याबरोबर शिर्डीला यायचं असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला माझ्या जोडीला घेऊन जाईन पुढचे महिन्यात, कारण की मी दर महिन्याला शिर्डीला येईल. आता ती गाडी ओके केले तर असं पण येतच असतो. ज्याला मला यायचं असेल त्यांनी मला कमेंट करा. पुढच्याला त्याला सीट बुक माझ्यासोबत कधी पण. बघू शकता तुम्ही कसा आतमध्ये फुल एल ई डी लाईट लावलेली आहे बोगद्यान. सुजित, तुला काय वाटतं या रोडबद्दल, काय बोलशील तू?
रोड तर खूप छान आहे एकदम एकदम.
हा, कसा अनुभव वाटला तुला आता? तुझ्या पोटातला पाणी पण हलला नाही.
पाणी नाही आला आता.
हा, नाही हलला ना?
भूक लागली जाम आता मला.
भूक लागले, पण या समृद्ध मार्गावरती काहीच सोय नाही आहे खाण्यापिण्याची, त्याच्याबद्दल करावं द्यायला लवकरच ना.
हॉटेलचं काम चालू आहे तिथे पुढे.
चालू आहे का?
हा.
हा, बघा किती सब भारी करण्यात आलेले आपला गेटवे. नक्कीच तुम्ही समृद्ध महामार्गावर या. आणि नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण चाललोय शिर्डीला, चाललोय साईबाबांच्या दर्शनाला. आणि आता वाजल्या सात. आणि तसंच काल रात्री प्लॅन केला होता, मी मी एकटाच चाललेलो, आम्ही पहिला फॅमिली चाललेलो, तर आमचा काही कारणाचा फॅमिलीचा प्रोग्राम कॅन्सल झाला आहे. तर मी रात्री मित्रांना कॉल केला, तर बरं आपल्याला शिर्डीला जायचं आहे, तुम्हाला देखील जर शिर्डीला यायचं असेल माझ्यासोबत तर चला मी आज तुम्हाला नेतो कसं जायचं आहे शिर्डीला. आणि आता तो नवीन रस्ता देखील झालेला आहे, तर त्या रस्त्यातनं आपण जाणार आहे आणि किती तासांत पोहोचणार आहे आणि किती किलोमीटर आपल्या इथनं ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे आपला आजचा प्रवास. आणि आज खास करून गुरुवार आहे, आज वार आहे साईबाबाचा, तर आज आपण दर्शन घेणार आहे आणि आज वन डे रिटर्न येणार आहे. तर चला बघत राहा पुढे आपल्या चॅनलवरती. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करून घ्या. चला जाऊया. गाडी घेऊन जाणार आहे, कारण का बरेच दिवस झाले आपली गाडी कंडिशन ओके नव्हती. आपण दोन्ही टायर आता नवीन टाकून घेतले आहे ना, मग आपण जाणार आहोत. त्यासाठी रात्रीच प्लॅनिंग केली आपण फुल शिर्डीला जायची का. आता आपली गाडी ओके आहे, तर कालच गाडीचं काम बिम करून घेतले, म्हणजे गाडी असल्यावर टेन्शन ना, कुठे पण जायला आपण रेडी आता. गाईस देसाई नाका आणि आपली गाडी बघू शकताय तुम्ही, बासष्ट हजार नऊशे एकसष्ट किलोमीटर झाले आहे फक्त त्या नाक्यावरनं. तिथे गेल्यावर किती किलोमीटर पोहोचेल आपण ते समजेलच आपल्याला. तसेच आपले दोघे बंधुराज आलेले आहेत, तर फुल रेडीमध्ये आहेत, बघू शकता तुम्ही. बिस्लेरीचा बॉक्स आणले पाहिजे. अरे बाय बुटा बघ या.
पोरांना काम वगैरे नको यार आता.
आता दुर्गाडी किल्ल्याच्या इथनं चाललोय, कारण की तिकडून बापगावावरनं रस्ता नाही आहे, पण इकडून आपल्याला बोलतो जास्ती जवळ पडेल आणि सीएनजी पंप पण आपल्याला पुढे भेटतील, तर या रोडने जाऊ आपण कोण फाट्यावरनं. जर शिर्डीला चालला असाल तर सीएनजी अगोदर टाकून या आपल्या इकडं कल्याण बिल्याणमधनं. आणि आता आम्ही कल्याण नाशिक रोड आहे हो, त्याच्या पुढनं आपल्याला समृद्धी मार्ग लागेल, त्याच्या अगोदर जा रिलायन्स पेट्रोल पंप, तर इथं सीएनजी टाकून घेता तर मग इथनं आपण निघू. तसं आपल्या जोडीला सुजित पण ॲड झाले, आपला भाऊ. पैसे देऊन निघलेलो डायरेक्ट, पण इथं सीएनजीच चालू नव्हती गेली. आणि सीएनजी डायरेक्ट झाली कशी ती साडेचारशे, हा साडेचारशे झाली कशी पण, हा सीएनजी झालीत ना, भरलीत ना, हा
तुम्हाला गावचं सांगतो, एक तास एक सेकंद कशी झाली.
चालूच नव्हता गेला ना, बोलतो सीएनजी झाली. नशीब काय दादा तुम्ही. हा मित्रांनो आपले सीएनजी सहाशे पंचावन्न बसलेले आहे, आठ किलो सीएनजी बसले. बघू आठ किलो मध्ये किती चालेल समजेल ना भाऊ आपल्याला. तर मित्रांनो साडे सहाशे रुपयामध्ये आपली गाडी किती चालतं आणि किती किलोमीटर जाईल ते आपल्याला समजेलच. आता किती झाले किलोमीटर, पासष्ट हजार अठ्ठ्याण्णव नऊशे एक्क्याऐंशी. मित्रांनो यो बघू शकता तुम्ही संग्रीला हॉटेल, आणि संग्रीला हॉटेलच्या पाचशे मीटरवरती समृद्धी मार्ग स्टार्ट होतं जर तुम्ही या रोडने येत असाल तर. मित्रांनो आठ पंचेचाळीस वाजल्यान ना, आता आपण डायरेक्टली समृद्धी मार्गाला लागल्या. बघू आपण समृद्धी मार्ग डायरेक्ट शिर्डीला किती किलोमीटरवरती कापतं आणि किती टायमान पोचता ते बघू आपण. तुम्हाला पण जजमेंट येईलच. वडपे गावाच्या पुढेच समृद्धी मार्ग लागतं तिथनं संग्रीला हॉटेलच्या पुढं. मित्रांनो बोगदा बघू शकता तुम्ही कसा आतमध्ये फुल एलईडी लाईट लावलेली आहे बोगद्यान. सुजित तुला काय वाटतं या रोड बद्दल, काय बोलशील तू?
रोड तर खूप छान आहे एकदम एकदम.
हा कसा अनुभव वाटला तुला आता? तुझ्या पोटातला पाणी पण हलला नाही.
पाणी नाही आला आता.
हा नाही हलला ना?
भूक लागली जाम आता मला.
तू भूक लागले, पण या समृद्ध मार्गावरती काहीच सोय नाही आहे खाण्यापिण्याची, त्याच्याबद्दल करावं द्यायला लवकरच ना.
हॉटेलचं काम चालू आहे तिथे पुढे.
चालू आहे का?
हा.
हा आता आपण पेट्रोलवरतीच गाडी चालवणार आहोत शिर्डीला, नाही जाणार पण पेट्रोलवरती, येणार पण पेट्रोलवरती. तर आपला सगळा सीएनजीचा प्लॅन चौपट झाला. किती किलोमीटर सीएनजी आता हे झोपला तर ना ड्रायव्हर, हा दरवाजा वगैरे आवाज दे. हा मित्रांनो आता आम्ही समृद्ध महामार्गावरती गाडी थांबवले, थोडा आराम करू ना. तुम्ही बघू शकता इकडं रस्त्याचं काम बघू शकता, एकदम कडक काम केलं ना. व्ह्यू बघा किती भारी व्ह्यू येते इकडं.
कसारा घाट आहे हो, कधी कसाऱ्याचाच आहे, कसारा इगतपुरीचा व्ह्यू आहे. आणि इथनं रस्त्याचं काम चालू वाटतं, इथनं डायरेक्ट खाली. गाईस तुम्ही बघू शकता इगतपुरी बोगद्याची ते किती भारी असा हे काढण्यात आलेला डेकोरेशन बघू शकता. चित्र ड्रॉइंग बघा किती भारी घडलंय. त्याच्या अगोदर पण जाम भारी ड्रॉइंग घडलेली आहे. तो जो आता आपण इगतपुरीला लागल्यावरती जो बोगदा लागतं तो कमीत कमीत आहे ना आता आठ ते नऊ किलोमीटर बोगदा तुम्हाला इथं आल्यावरती तो बघायला भेटेलच. खरंच भरपूर अशा बघासारख्या गोष्टी आहेत. आणि इथं इगतपुरीचा एक्झिट पण आहे. महासमृद्ध मार्गावरनं तुम्ही येणार ना भरपूर अशा गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. खरंच नक्कीच तुम्ही ट्राय करा या रोडने येताना, पण सावकाश आपली स्वतः काळजी घेऊन गाडी सावकाश चालवा. असं आम्ही चालवता सावकाशच चालू आहे, आमची शूट पण चालू आहे पण सावकाशच गाडी चालवता. आठ ते नऊ किलोमीटर खाली नुसता बोगदाच आहे. आता आपल्याला पुढे टोल लागणार आहे. आणि डेकोरेशन बघाल ना तुम्ही बोगद्यान, प्रत्येक बोगद्यान असं नवीन नवीन असं ड्रॉइंग काढलेली आहे, ती पण तुम्हाला आकर्षित करणारी काही गोष्टी आहेत. समृद्धी मार्गाचा प्रवास संपलेला आहे आणि आपण शिर्डीला काहीतरी अडीच ते तीन तासामध्ये तुम्ही पोहोचला. जर तुम्ही आपण दोन तीन ठिकाणी थांबलो पण जर तुम्ही सावकाश येत असाल तर तीन तास लागतील तुम्हाला समृद्धी मार्गावरनं शिर्डीला पोहोचायला आपल्या आमने गावापासनं. आणि फास्ट आले तर अडीच तासामध्ये तुम्ही इथं पोहोचाल. तर भरपूर म्हणजे भरपूर त्रास वाचला. त्याच्या अगोदर आपल्याला इथपर्यंत येता येता चार तास लागायचेच लागायचे, तर कुठेतरी एक तासाचा दीड तासाचा फरक कुठेतरी कमी पडलाय. समृद्ध मार्गाचा चांगलाच फायदा झाला म्हणजे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मित्रांनो शिर्डीमध्ये काही गर्दी नाही आता, अशी शाळा चालू झालेली आहे ना, तर जरा गर्दी कमी असेल. तर आपण चला नाश्ता करू, आपला मित्राचा शॉप आहे हा. तर मस्त पोरं थकल्या ना आपली, नाश्ता करू. द्या ऑर्डर, चला ना पटापट. मिसल वगैरे तुला भाई, तुला डोसा, मला आहे डोसा. चला मग आता आपण मस्त पैकी डोसा खाऊ. या तुम्ही पण डोसा खायला. शिर्डीचा प्लॅन केव्हा करतास करा लवकर. जर तुम्हाला माझ्याबरोबर शिर्डीला यायचं असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला माझ्या जोडीला घेऊन जाईल पुढचे महिन्यात, कारण की मी दर महिन्याला शिर्डीला येईल.
मी तुम्हाला घेऊन येतो.
आता ती गाडी ओके केले तर असं पण येतच असतो. ज्याला मला यायचं असेल त्यांनी मला कमेंट करा. पुढच्याला त्याला सीट बुक माझ्यासोबत कधी पण. तर गाईज आता आम्ही हॉटेल चेंज केला, का आम्ही तिथं सुरुवातीला ज्या हॉटेलला चालता वेदांत तिथे नुसता या येत होता ना वेगळी. हा सुजा तरी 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 सुजितने खाला बाई. हा जाम भूक लागलेली, घरच्या भुकेच्या आणलेला बाईला.
तरी थोडासा खाला बाई. मग त्यामुळे आता दुसरीकडे आलो. आणि ते कसले काय होती का मागुली पावभाजी काय होती मिसल पाव होती. तिला काय येत होता वगैरे, तर तिला लाईट लाईट फेस येत होता. तर मग ते आम्ही थोडासा ट्राय केला, मग आम्ही चेंज केला. मग आता आम्ही दुसरीकडे आल्या. तर इथं चांगला टापटूप आहेतच. तर आता इथं बसू, इथं कॉम्बो मागवले हो ना. आता आपण जाऊ लॉकर मध्ये, चप्पल मोबाईल ठेवू, फ्री लॉकर असतात. काहीच आता आम्ही चाललोय लॉकर मध्ये चप्पल आणि या ठेवायला मोबाईल. तर गर्दी नाही आहे तेवढी, तर पटकन दर्शन होईल आपलं. तर काही आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता बुटा आणि मोबाईल घेतले पहिला ना. मग आता आपण जाऊ प्रसाद द्यायला ना. बघू शकता तुम्ही वेदांनी सुजित भाऊनी आवर उंडे घेतल्या ना, उंडे घेतल्या ना, पिशवी नाही ती जे ना हे बुटांची पिशवी नाही रे, प्रसाद आहे, प्रसाद आहे त्यांना त्यांना को.
गेट
काही आता आम्ही बुटा घालीत आहे, मग आम्ही जाऊ दर्शनाला.
नंबर तीन के पास आने की कृपा करिए.
तुम्ही पण या मग तुमच्या सोबत.
पार्थ और
कलसा दर्शन घ्यायचं तर आपला तो दर्शन घेऊ आता आपण.
अंश अंश और सुषमा मिश्रा रहने वाले रेवा गिरौरे, गेट नंबर तीन के बाहर.
मित्रांनो बघू शकता आज गुरुवार असल्यामुळे किती गर्दी येते. आणि
लक्ष्मी द्विवेदी और अनिल कुमार द्विवेदी पुणे से.
तुम्हाला जर गाडी बिडी तुम्ही नवीन घेतली शिर्डीला घेऊन येता तर तुम्हाला पूजा करायची असेल तर इथं तुम्ही पूजा करू शकतास. एक पावती फाडायची असते छोटीशी आणि मग तुम्ही इथं गाडी पूजा विजा करू शकतास. पण तुम्हाला इकडे घेऊन यायला लागेल.
सोनू करते आपण गेट क्रमांक तीन के बाहेर येण्याचे करावे. लक्ष्मी
तसेच पालखी देखील दाखवलेली आहे.
जानकाबाई आणि लक्ष्मी आपली वाट बघत आहे.
संध्याकाळची तुम्ही इथं बसू शकता, मस्त फोटो पण शूट करू शकतास. आपण खास शिर्डीची ओळख म्हणून आपण हा हार घेतलेला आहे. मग मस्तपैकी आपल्या गाडीला लावू आपण हार. आमचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी आणि आता आम्ही आमचे मोबाईल बिबाईल आम्ही लाडू बिडू घेऊन आता निघलो दर्शनाला. आम्हाला एक तास लागला. आम्ही दोनशे रुपयाचा पास काढलेला, म्हणजे पाच जणांचं हजार रुपये ते पाचशे ना.
प्रसाद
पासला देखील एक घंटा लागला आज गुरुवार असल्यामुळे. आणि जर विदाऊट पास तुम्ही जर इथं दर्शनाला येत असाल शिर्डीला तर तुम्हाला तीन साडेतीन तास काही करून लागणार. म्हणून येताना ना पास करा ना भाऊ.
हा गुरुवार आहे.
कसा वाटला तुला अनुभव आजचा?
हा, पास मस्त एकदम.
हा लय डेंजर सीन आहे, कारण का इथं फक्त ते लोक कसं ट्रस्टी आहेत ना, ते जरा नेम बरोबर नाही आहेत. कारण का दोनशे रुपये पास काढायचा ना, मग तेव्हा तो एक तासान दर्शन होतं. आणि जर विदाऊट पास दर्शन तुम्ही घेतच असाल ना तर खरंच जाम त्रास होतं. तीन साडेतीन तास लागतात, तीन तास आपल्या इथं पोचायला लागतात, पण तीन तास तिथं दर्शनाला लागतात. चला मस्तपैकी आपलं दर्शन झाला बाबांचा. आतमध्ये मोबाईल नाही नेता आला, तर चला आता आपण जाऊ प्रसाद यायला.
बोला ओम साईराम.
ओम साईराम. इथं पार्किंगमध्ये आपण गाडी लावली, तर मग आता जाऊ आपण महाप्रसाद यायला. चला शिर्डी नेऊन महाप्रसादाचा लाभ नाही घेतला म्हणजे काय. चला पहिले महाप्रसादाचा लाभ घेऊ. महाप्रसादाला बघू शकता तुम्ही किती मोठा. पण आम्हाला बघा, आम्हाला कार्ड भेटले, पण तो कार्ड मध्ये तिकडे फ्रीमध्ये आहे, पण आपल्याला व्ही I P मध्ये जाऊ. इथे कॅश आणि ऑनलाईन नाही चालत, फक्त कार्ड. काहीच इथे गुगल पे जर तुम्हाला करायचं असेल, स्कॅन करायचं असेल तर हे मशीन तुम्हाला नाव, तुमचा सिटी आणि किती लोक आहेत ते आणि अमाऊंट तुम्हाला तिथेशी येतं एका पन्नास रुपये, म्हणजे अशी पावती येते तुम्हाला. मग ती घेऊन तुम्ही चला व्ही I P मध्ये महाप्रसादाचा लाभ घ्यायला. दोन टाटा बेकरी ना, बेकरी दोन टाटा आरामात कर. बाईचा खाना टाईट आहे. साई बाबा की अतिथी देवो भव. ते वेटिंगला पब्लिक बघा, व्ही I P मध्ये पण एवढी गर्दी आहे. पन्नास रुपये पाचशे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मस्त व्यवस्थित आपल्याला सर्व जेवायला हाताने तर वाढून आणतील. ही व्ही I P सोय असतं, पन्नास रुपयाचा कुपन पडल्यावरती. तर मित्रांनो पाणी आम्ही बरोबर आणले, तुम्ही पण इथे येताना पाणी बरोबर आणा. तर तुम्हाला पाणी प्यायचं असलं प्या, असं काही नाही, पण फिल्टरचा पाणी आहे, तरी पण आम्ही पाणी बरोबर आणले. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो साईबाबाच्या प्रसादालयामध्ये तुम्ही इथे आल्यावर जेवणाची किती उत्तम सोय आहे. नक्की तुम्ही आले ना इथं पन्नास रुपयाचा कुपन करून या. दाल, दोन भाजी, ठेचा, नक्की या. मित्रांनो आतमध्ये स्वच्छता बघू शकता तुम्ही, किती स्वच्छता आहे त्या.
आप लोग निकले अंदर जाओ इधर सामने।
हम्म. बघा किती स्वच्छता आहे आतमध्ये. ना आता आमचं जेवण झालेलं आहे.
च्या आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही. साईबाबांची प्रतिमा भरपूर मोठा असा आहे महाप्रसाद आहे, प्रसाद आहे, महाप्रसाद आहे. काहीच आता मस्तपैकी आम्ही पोट भरून जेवलं, अनलिमिटेड जेवायला होता महाप्रसादामध्ये. तर तुम्ही बघू शकता स्वीटला चालता पण नाही बेकरीने, तर मस्त एकच नंबर जेवायला घेतलेला. तो मी तुम्हाला दाखवलं ना ब्लॉग मध्ये. हा नाही, वेदांत माहिती आहे तुम्हाला किती जेवत असेल. हा वेदांचं जेवण तुम्हाला माहित आहे किती असेल तो. हे अर्धी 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 चपाती, बाकी काम आम्ही फिट केले.
बाकी काम भेटते.
चला आता गाडी बसू आणि कुठेतरी होल्ड करू, थांबू आपण चाय पाणी नाश्ता करायला.
बाटली आला ते.
कोणला बेकरीला ती. काहीच आता आपण शिर्डीला ना पेरू घेता. मामा कसा वाटा पेरूचा? हा कसे दिले?
हो ना.
कांदा कसा किलो आहे?
कांदा पंधरा रुपये.
पंधरा रुपये किलो कांदा. ना पेरू वाटा
तो पिंक वाला एकशे पन्नास रुपये किलो आहे, सफेद वाला एकशे वीस रुपये किलो आहे.
कुठला आहे जरा पिंक वाला बघू जरा टेस्टला.
वरचे भारी वाटतं.
एक्सप्रेस लागलोय समृद्धी मार्गावरती, टोल नाक्यावरती. आता वाजले चार, किती वाजता आपण पोचू बघू आता. यांनी बेकरीने उंडे घेतल्यान घरा न्यायला. किती दहा घेतल्यान, किती घेतल्यान रे?
दहा दहा.
दहा उंडे घेतल्यान त्यांनी. शिर्डीच्या इगतपुरीपर्यंत यायचे तीन उंडे खाल्ले आणि घरा किती उंडे नेल सांगा तुम्ही. हा दहा उंड्यांच्या घरा किती उंडे नेल?
हे मी ना घाल वेदांनी घाले.
मग कोणी खाले? तोंडाको तोंडाको हा
लपतो लपतो.
लागतो.
त्याला वाटतं माझ्या. अजून एक अजून एक.
आता आम्ही घरी जायच्या रस्त्यावरती बघू शकताय तुम्ही, पाच वाजले ना. आता जाता जाता आपल्याला हा शेवटचा बोगदा असेल I think. त्याच्यानंतर आपण पोचू आमण्याला, तिकडे वडप्याला. समृद्ध मार्ग आपला संपेल. तुम्ही बघू शकताय, बघा किती सब भारी करण्यात आलेले आपला गेटवे. नक्कीच तुम्ही समृद्ध महामार्गावर या आणि या गोष्टीचा बघण्याची मजा घ्या. आता आपण येताना समृद्धी मार्गावरनं दोन तास पंचेचाळीस मिनिटां क्रॉस केला. आता आता आपण इथं टोल कंप्लीट करू. नंतर तुम्ही बघू शकताय समृद्ध महामार्गावरती जो आता आमण्याचा टोल नाका लागतो आपल्याला, त्या टोलच्या इथे बाजूला हा वॉशरूम आहे. एवढा भारी आणि एवढा क्लीन वॉशरूम आहे ना, पण तो वॉशरूम शेवटपर्यंत क्लीन ठेवला पाहिजे, तर त्याची वाट लावतील.
हे गाईज, तर कसं वाटलं तुम्हाला आपली आजची जर्नी? तुम्ही बघितला आम्ही कसं शिर्डीला सकाळी सकाळी लवकर गेलतो. तुम्हाला जर देखील माझ्यासोबत शिर्डीला यायचं असेल तर कमेंट करा, नक्कीच मी नेक्स्ट टाइम घेऊन जाईल. मी महिन्यातनं एकदा तरी माझी राऊंड शिर्डीला होईलच. जर ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी नक्कीच माझ्यासोबत आहे. आणि तुम्ही आपला पूर्ण ब्लॉग बघितला, त्याच्यामध्ये आपण असं दाखवलं का म्हणजे शिर्डीला जायचं असेल, आता नवीन समृद्धी मार्ग रोड झाला आहे, तर याच्याने तीन तासामध्ये माणूस पोहोचतो शिर्डीला. आपल्या इथनं वडपे गाव आहे, त्या वडपे गावाच्या पूर्ण राईट मारून तुम्हाला सीधा समृद्धी महामार्ग लागेल आमने गावाच्या पुढनं. तुम्ही तुम्ही तिकडून या, इकडून रस्ता बंद आहे, तुम्हाला आपला कोण फाटा कल्याणवरनंच यायला लागणार आहे. तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.